DHAMANGAO शहरात ईद मिलादुन्नबीचा कार्यक्रम ऐतिहासिक आणि उत्साहपूर्ण साजरा झाला. या पवित्र दिवशी इस्लाम धर्माच्या स्थापनेला यंदा पंधरा वर्ष पूर्ण होत असून यानिमित्त धामणगाव शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मुस्लिम समाजासह इतर समाज बांधवांनीही सहभाग घेत हिंदू मुस्लिम ऐक्याचा उत्तम संदेश दिला. ईद मिलादुन्नबी इस्लाम धर्माचे प्रणेते हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस. याच पवित्र दिनाला यंदा पंधराशे वर्ष पूर्ण झाले असून या ऐतिहासिक निमित्ताने धामणगाव शहरात मुस्लिम बांधवांनी मोठ्या श्रद्धा, उत्साहाने आणि भाईचाऱ्याने उत्सव साजरा केला. शहरातील दत्तापूर भागातून भव्य मिरवणूक काढण्यात आली असून नात शरीफ पठण, रंगीत रोषणाई आणि आकर्षक सजावटीने शहर उजळून निघाले. या मिरवणुकीत विशेष बाब म्हणजे केवळ मुस्लिम समाजच नव्हे तर हिंदू बांधवांनीही उपस्थित राहून सामाजिक सलोखा आणि एकतेचा संदेश दिला. यावेळी आझाद गणेश मंडळाच्या वतीने मिरवणुकीत सहभागी नागरिकांसाठी चहा पाणी व्यवस्था करण्यात आली होती. धामणगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष नवीन कनोजिया यांनीही उपस्थित राहून सामाजिक एकतेचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त ठेवत शांततेत मिरवणूक पार पडली. News Xpress साठी सचिन करडे यांची बातमी.